ऐकावं जे ते नवल झालं. कोणी कुणाच्या बी माग पळ बाई पळ, कोणी कुणाच्या बी माग पळ बाई पळ, नाही कोणाला कोणाचा मेळ, कलियुगाची झाली वेळ बाई पळ, नाही कोणाला कोणाचा मेळ. काय झालं या राजकारण, कारण बाई कारण, त्यात गोर गरिबाचं मरण, मरण बाई मरण. काय झालं या राजकारण, त्यात गोर गरिबाचं मरण, नेमकं कळना काय हाय धोरण. बाई कोणाच्या शिरण, कोण कधी बाई कोणाच्या शिरण, कोण कधी बाई कोणाच्या शिरण. काय झाडी, काय डोंगर, काय बायका, काय लावणी, सगळं कसं ओके ओके मंदी हाय. कोण कुठून बी टाकतंय जाळ बाई जाळ, कोण कुठून बी टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कोणाचा कोणाला मेळ, टाकतंय जाळ बाई जाळ, नाही कोणाचा कोणाला मेळ. आरक्षणाचा भाव रोज आमच्या जिवारी लागतंय आरक्षणाचा भाव. आपको कितने दिन लगेंगे जाने को? 5-7 दिन लगेंगे जाने को.
खरंच मनापासून आनंद होतोय. अहो, मला मागच्याच आठवड्यात मी दौंडला आले होते तेव्हा भेटले होते आणि त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की मी येऊन आपल्याला भेटून जावं आणि त्यांच्या काही समस्या आहेत. तर आप्पासाहेबांनी पुढाकार घेतला आणि म्हणाले की आज आपण अनायसे आहोतच, तर तुमची भेट घेण्यासाठी खरं तर मी आले. मला काही शो वगैरे काही अपेक्षित नव्हता, पण अतिशय सुंदर झालेला घोळ आणि भेळ दोन्हीचे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण जे चित्र महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेच्या मनातल्या भावना पथन माझ्या डोक्यात तेच चाललं होतं की याचा एक प्रोफेशनल शूट करून दाखवावा की खरंच हा राजकीय असा पक्ष विषय नाही, पण आज लोकांना आमच्याबद्दल काय वाटतं ह्याचं हे उदाहरण होतं.
पथनाट्यच होतं एक ते.
पण अतिशय सुंदर सुसंस्कृत पद्धतीने तुम्ही जे या कलाकारांनी मांडलं, मी या कलाकारांचं मनापासून कौतुक करते. आणि खरंच तुम्ही खूप मोठ्या कलाकार आहात सगळ्याजणी.
प्रत्येकाचं काय आपण आयुष्यात करावं हे कधीकधी नियती ठरवते, कधीतरी आपण ठरवतो. पण तुम्ही सगळ्या या महाराष्ट्राच्या लेकी आहात आणि ह्या लेकींसाठी तुमची सुरक्षितता आणि तुमचं आयुष्य हे तुम्ही कलाकार म्हणून जे आज जगताय, मी तुम्हाला शब्द देते, ऑक्टोबरमध्ये सरकार आल्यानंतर ह्या राज्यातल्या प्रत्येक लोकल कलाकारासाठी आम्ही एक वेगळी स्कीम करू, मान सन्मान तुमचा होईल आणि लावणी ह्याच्याबद्दल सन्मानच इथून पुढे महाराष्ट्रात राहील, ही जबाबदारी मी घेईन. आपल्या कुठल्याही कार्यक्रमात ह्या समाजाची, ह्या लेकींची प्रतिष्ठा ही वाढवण्याची जबाबदारी आज नंतर मी घेईन. कारण हे सगळ्या तुम्ही कलाकार खूप संघर्ष करून हे आयुष्य जगता. मला माहिती आहे हे आयुष्य सोपं नाही, पण हे व्यासपीठ नाही ते बोलायचं. मी परत कधीतरी वेळ काढून एखाद्या संध्याकाळी येईन, तुमच्या सुखदुःखाच्या गोष्टी मला ऐकायला आवडेल. कारण प्रत्येकीची आयुष्याची जी कथा असेल तो एक मोठा संघर्ष असेल आणि महाराष्ट्रासाठी आदर्श असेल. तर आपण तुम्ही सगळ्यांनी मिळून, आपण सगळ्यांनी तुमचं मार्गदर्शन घेऊन आपण महाराष्ट्राच्या लोककला या कशा जिवंत ठेवता येतील, त्याचा आणखीन मान सन्मान कसा होईल, याच्यासाठी त्याला प्रतिष्ठा देण्यासाठी आपण एकत्र सगळे काम करूया. कारण का कुठलीही कला ही चांगलीच असते, त्या बघणाऱ्याची नजर खराब असली तर प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हा नजरेचा विषय जो त्याचा तुमचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे जे प्रेक्षक येतात त्यांच्या नजरेबद्दल चर्चा झाली पाहिजे. सगळे पुरुष वाईट नसतात. जी घटना बदलापूरला झाली तो एक शिक्षक वाईट निघाला म्हणून आपल्या आयुष्यातले शिक्षक केवढे मोठे राहिलेले आहेत. आपण कुणामुळे शिकलो तर शिक्षकांमुळे शिकलो. त्यामुळे एक शिक्षक वाईट वाटला म्हणून सगळे शिक्षक वाईट नसतात आणि प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही इथे न्यू अंबिकामध्ये आल्यानंतर ॲक्च्युली मला इतकं प्रसन्न वाटलं आणि मागे जी झाडं वगैरे तुम्ही लावले, खूप सुंदर वातावरण आज इथे करताय आणि ह्याच्यासाठी आपण एकत्र मिळून एक पॉलिसी करूया. आणि फक्त न्यू अंबिका नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोककलेसाठी आपण सगळे एकत्र मिळून काम करूया. फार छान या मुलींचं आज कलाकार म्हणून काम जे बघायची संधी मिळाली त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांनी, आणि मला वाटतं तुम्ही 2 दिवसातच बसवलेलं दिसतोय हा कार्यक्रम, झटपट फटाफट दिसतंय सगळं काम, पण इतकं छान तुम्ही केलं याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून कौतुक करते. आणि आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही सगळ्यांनी माझं स्वागत केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आज श्रावणी सोमवार आहे, तो पण चौथा, त्याच्यामुळे चौथ्या सोमवारी आले हे माझ्यासाठी काहीतरी शुभ दिसतंय असं. कारण का आता मी आज हा.
बस रिलॅक्स. आता मंत्री बिंत्री नको, जो चल रहा है चलने दो. फार संघर्ष करून खासदार झाले तुमच्या आशीर्वादाने, त्यामुळे आता त्या पदामध्ये नको अडकूया, पण पदामध्ये नको अडकूया. चांगली सेवा सगळे एकत्र मिळून एकामेकाची साथ देऊया. पण मी तुम्हाला सांगते, आपल्या मोठ्या नात्याची एक छोटीशी सुरुवात म्हणजे हा कार्यक्रम आहे. न्यू अंबिकाच्या सगळ्या प्रश्नांना बद्दल महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आवाज कोण उठवणार तर ती तुमची बहीण सुप्रिया सुळे दादा. त्यामुळे तुमचे सगळे जे काही प्रश्न आहेत ते जरूर हक्काने मला सांगा. आणि मी स्वतः इथे दौंडला आले किंवा ह्या भागात आले, आता पुढचे जरा 10 आठवडे माझी गडबड आहे. आधी लग्न कोंढाण्याचं विधानसभा इलेक्शन, त्यामुळे इलेक्शन झाल्यानंतर एखादी संध्याकाळची तुमची मोकळी असेल त्या दिवशी मी माझं सगळं काम संपवून तुमच्यावर जेवायला येईन. आपण 2-3 तास बसू. स्वयंपाक जमतोय ना? सुगरणी आहेत, हा मग चांगलं आहे.
भावी मुख्यमंत्री होतील अशीच.
मी काय सांगितलं, मी खूप कष्ट करून खासदार झाले, हे तर मला होऊचा दे माझा मनातून मला अजून खरं वाटत नाही, अरे झाले व्यवस्थित. पण तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने मतदान केल्यामुळे मला ही संधी मिळाली. पण या लोककला त्या महाराष्ट्रापुरतं न सीमित ठेवून देश पातळीवरही आपली लावणी गाजली पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी केलं पाहिजे काम. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक मी आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.